काय म्हणलं होतं मला तुम्ही सकाळी? काय म्हणलं सकाळी?
त्या गाडीचं बोललो होतो मी.
दुसरं काय म्हणलं बरं?
काय बोललो होता दुसरं तुला मी? आता ती गाडी म्हणते मी फिटर निघते, मग तू कुठला तुझा फिटर आहे ते घेऊन जा त्या गाडीचं बघ आता काय करायचं.
अहो तुम्ही घरी असला की जर बारे ती गाडी नेताय, खुलून आणताय, परत त्याचं काय ना काहीतरी काम काढताय. त्या गाडीला पैसे किती घातले?
आता काय तुझ्या गोठा निघतो मी तर काय करू मग?
घोटाळा निघतच नाही. तुम्ही गाडी नेऊन ती खोलताय आणि ती गाडीचा आहे का मुद्दाम घोटाळा, ती मुद्दाम घोटाळा काय ना काहीतरी आहे. गाडी कसली भारी चालत होती ती आधी, गाडी कसली भारी चालत होती.
आता ती गाडी आता पडणार एवढं तेवढं होणार होणार काय गोठा काय ते काय असं का तुला तुला वाटतंय काय त्याची अशीच राहिली पाहिजे ती कायमस्वरूपची?
पण ज्या टायमाला मी बोरकोट्यावरनं गाडी आणते ह्याच्यात ती गाडी कशी चालत होती, तुम्ही तिकडून गाडी नेली, गाडी जी खुलली का नाही तेव्हापासून ते टाटर वाढा वाजायला लागलाय, कडकाड खड धाडधाड कडकाड धाडधाड. रोज घरी राहिलं की त्या गाडीचं रोज घरी आहे की रोज पैसे हे करताय तुम्ही, बिना कामाचं वायपटवारे पैसे घालवताय तुम्ही.
काय तर पैसा ताव कशाला वापरेल पैसा ताव? हाई करावं लागतंय ना मग,
मग दोन दोन तीन तीन हजार रुपये जायचं म्हणले, चौदाशे तेराशे तेराशे चौदाशे रुपयाची मोटर पण तुम्ही सतराशे रुपयाला टाकून आणली आणली.
घाई करावंच लागतंय ना, पर्याय नाही त्याला. ती टाका जी सामान जे गेलं ती टाकावंच लागतंय.
मग कमवा एवढे ह्यालाच घालवा, कमवा त्या गाडीला घालवा सगळं पैसे. कमवायचं इकडे न्यायचं, गाडीकडे न्यायचं.
आता गा सगळंच पाहिजे म्हणजे कुठनं कुठं भेटणार आहे?
आपण तुम्ही असा कुठला दिवस नाही की तुम्ही घर कामाला घरी राहिला ती गाडी तुम्ही शोरूमला आपल्या ह्याला घेऊन गेला नाही गॅरेजला. जर बारीला तुमची ती गाडी आहे ना घरी राहिला की ती गाडी तुम्ही गॅरेजला नेताय.
आता काय लागते तर काय करू मी? बाकीचं तिथं बघायला कळ काय किरकोळ काय. हा
नाही बघितलं पाहिजे, नाही बघून कसं करायचं. आणि माझं तर काम सुटल्यापासून मी कामाला नाही तेव्हापासून तर चेवरच झाल्यामुळे झाले. आता काय वाटतंय बसूनच खाते काय तुमच्या जीवावर? काय नाही, टायमाला अनपाणी करून जी घालते ना ती चुकी आहे माझी. माझं चुकतंय, माझं, तुमचं नाही काय चुकत.
नाही आमचं चुकतंय, माझं चुकतंय.
नाही नाही आमचं चुकतं, मी करते का माझी चुकी?
नाही माझं चुकतंय काय म्हणा तुझं नाही, तुझं नाही.
तेच म्हणलं
ती गाडी मी म्हणतोय ती काय झालंय गाडीचं,
मग काढा की मग नवी तरी गाडी, या नवी गाडी त्याला खर्च करण्यापेक्षा.
विकत घ्यायची गाडी घ्यायची.
तवाच म्हणलं गाडी घेऊ आपण नवी, नवी गाडी काढू बरं का आपण. ऐकलं नाही माझं.
स्वतःच काय करायचं शानपणा, परत हे असं दण काढत बसायचं.
आता मला वाटलं का मला स्वप्न पडलं होय असं होईल म्हणून पुढं,
जुन्या गाड्यांचं काय असतं?
मला स्वप्न पडलं होय असं होईल, असं होणार आहे, हे होणार आहे.
जुन्या गाड्यांचं काय असतं?
हा
जुन्या गाड्यांचं काय असतं? जुन्या गाड्यांचं काय असतं?
आता वाहन आहे शेवटची जुनी गाडी होणार एवढं तेवढं. नवी तरी काय नाही न नवी घेतली तरी समजा किती दिवस चालेल, किती महिने चालेल, किती वर्ष?
आणि मला काय म्हणलं बावड बाय बाय, बावड बाय म्हणलं, बावड बाय म्हणला ना तुम्ही मला,
हो बावड म्हणतो तुला मी, बरोबर म्हणणारच.
का बरं काय केलं बावडपणा?
आता तू आता तू म्हणतीय,
म्हणजे तुम्हाला नीट सांगितलं म्हणून आम्ही बावडपणा करतोय का?
आता तू कशा डायरेक्ट म्हणतीय ती गाडी नेताय असंच करताय तसंच करताय तसंच करताय, म्हणजे हाई करावं लागतंय ना.
हा मग बोलाय नको का तुम्ही? काय करताय तुम्ही?
काय करताय म्हणजे हाई त्याचा गोठा नको बघाय काय झालंय काय नाही, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही म्हणजे पार ती पार लोक इंडियन लोक होऊन जाईल की सगळं.
काय करताय काय तुम्ही मला सांगा.
आहे का परत दहा पंधरा हजार आहे का खर्च कराय परत इंडियन लोक झालं तर.
मग रोजच नेऊन त्या शोरूमला लावायची वेळ नाही, रोजच शोरूमला न्यायची, रोजच शोरूमला नेऊन लावायची गाडी. बघायचं किती असं त्याला प्रमाण असतं ना काहीतरी बघायला.
ती गाडी म्हणजे त्याला सगळं चेक करावं लागतं रोजची रोज दिली तेव्हा ती गाडी नाही, ती सायकल नाही,
हा रोज नेऊन ते रोज गॅरेजला नेऊन लावायची.
चालावली लावली आणून नेली आणि गावात फिरावली आणि आणून लावली असं आहे का?
हा नेऊन रोज रोज गॅरेजला नेऊन, रोज गॅरेजला न्यायची आणि रोज लावायची.
हा
आणि लय तोंडायला लागलाय हा, ती ही झाल्यापासून तर लय तोंड फुटलंय तुम्हाला. काय का पहिल्यासारखं खेळ चालू केला का?
हाई करायला का होय? तर हाई केलं पाहिजे ना.
करा की नेऊन लावा.
मग
मग सांगते काय कमवलं एवढं पैसे त्या गॅरेजवाल्याला नेऊन द्या, माझं काही नाही.
ती करू नका ती करू नका, मग काय करायचं काय?
आम्ही चांगलं सांगतोय, आम्ही चांगलं सांगायला गेलं की आम्हाला बावड बाय, मला बावड बाय म्हणते.
आणि ती मोकळी चालवायची का बिगर पेट्रोलची बिगर ह्याची? हा आता तू कुशाल म्हणती या काय करू नका कायच करू नका, काय बिगर पाण्याची चालवायची का बिगर ह्याची पेट्रोलची?
आम्ही आता काय
बरोबर चालतीये का? तू उद्या म्हणशील बिगर पेट्रोल चालवा, चालेल का ती गाडी? तर काय करायचं नाही म्हणजे केलं तर सगळं होईल ना. ती बी करू नका ती बी करू नका, अरे काय चाललंय काय?
काय नाही चाललं आमचं, तुमच्या मर्जीनं. आमची बोलती बंद तुमच्या मोर.
हा इथं बघावं लागतंय तिच्या गाडीचं काय झालंय काय नाही, कुठं काय फॉल्ट आहे कुठं काय फॉल्ट आहे. हा
बघा चांगलं, बघा चांगलं.
आवाज का मारतीय ही का मारतीय, टाटर टाटर मध्ये आवाज का येतोय काय येतोय, खाट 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 काय कुठला आवाज येतोय ते सगळं बघा बघायला नको होय.
ट्रॅक्टर मध्ये आवाज मी सांगते की तुम्ही जी गाडी घेऊन जी खुलली ना गाडी तेव्हापासून ते ट्रॅक्टर मध्ये आवाज येत, ट्रॅक्टर मध्ये आवाज येतच नव्हता.
आवाज तसंच येत होता गाडी. गाडी जी नेऊन खुलली ना वरकुट्याला गा
मग तेवढी खुलली गावा खुलली आहे गावा. तिथं फक्त काय केलं माहितीये का, कार्बोरेटर साफ केला, दुसरं काय नाही केलं.
वरकुट्याला आणि मग तेच की तेच की कार्बट
आपण ते कार्बोरेटर ह्याचा काय संबंध आहे? ते खाली आलं कार्बोरेटर वर आला, पेट्रोलचा कार्बोरेटर आला तो तिथं साफ केला.
तेव्हापासून झाले.
घाण त्यात असली तर घाण असली ना पेट्रोल व्यवस्थित फिल्टर होतं, सप्लाय होतं इंजिनला.
हा पण तेव्हापासून गाडीचं जास्त खडखड धडधड करायला लागली.
ते टाटरचा फॉल्ट आहे, कार्बोरेटर नाही फॉल्ट आहे. कार्बोरेटर सगळा ओके आहे, टाटरचा प्रॉब्लेम आहे, कार्बोरेटर काय प्रॉब्लेम नाही, कार्बोरेटर चांगला आहे.
मग बाहेर जाऊन पैसा घालवण्यापेक्षा तुम्ही शिकावे मग बघायचं चांगलं कसं करतोय कसं नाही ते बाबा शिकायचं स्वतः होणार
काय आपल्याला जर येत असतं तर आपण दुकान टाकलं असतं, हे टाकलं असतं.
शिकायचं मग. माझं काम सुटल्यापासून तर मुंबई पुणे मुंबईच मला दाखवा जाते. मी पुण्याला जाणार, मी मुंबईला जाणार, मी दिल्लीला, मी कलकत्त्याला जा.
आता कुशाला ही करू नका, ती करू नका, ते करू नका, ते करू नका. हा काय करायचं? हा इथं सगळं बघावंच लागतंय, करावंच लागतंय ना.
मग सांगितलंय मी काय, गाडी नेऊन ते शोरूमलाच राहू दे, तिथं गाडीच घरी आणू नका तुम्ही.
काय
नको वाईट माझ्या डोक्याला, माझं डोकं दुखतं माझं. सगळ्या कोणात पेडल्यावानी झाले. गाडी नेऊन दिली तर बरं, नाही नेऊन दिलं की माझ्या तोंडात बसायचं. आज तर फार हेच केली हातच पार.
आता कुठला फिटर आहे त्या फिटरकडे ही काय करायचं ते कर, मी ते विषय सोडून देणार आहे आता.
आव ते राजा काय म्हणला तुम्हाला माहिती आहे का?
काय म्हणता
बॅटरीचं सुद्धा काम नव्हतं निघत.
मग की टाटर बॅटरी खराब झाली आहे, मिशनी चेक केली मोठी आहे.
नाही म्हणला ती, त्यानं बघित त्यानं केलं पिकीची डिलिव्हरी झाली तर आम्ही इंदापूरला गेलो होतो का नाही, तेव्हा ती करून आला होता त्या गाडीला, काहीतरी ब्रेक ही लागत नव्हता त्या गाडीचा.
ती जा, ती बॅटरी घेऊन जा कुठल्याही दुकानात, ती मिशनी कुठल्याही चेक कर बघ ती बॅटरी खराब आहे का चांगली, तिचं मिशनी दुकानदार सांगेल.
हम्म ते मग बॅटरीचा पण गाडीला काय झालं की ती हीच व्हाय नाही, बटनावर गाडी चालू व्हाय नाही, काहीच व्हाय नाही.
बॅटरी खराब झाली कशी चालू होईल?
बरं झालं, मला काय म्हणायचं, जर ठीक आहे बाबा बॅटरी खराब झाली बरोबर, मला मान्य आहे बॅटरी खराब झाली.
हा
बरं आता बॅटरी टाकली बे, तरी मी अजून का बरं नेऊन तिला खोलायची त्या गाडीला?
हा किरकोळ गोठाने काय बघा तिचा काय झालंय काय नाही, आवाज का देतोय तो, आवाज कुठून येतोय बघा इथं कर व्यवस्थित.
जरा म्हणजे अशी जगाच्या आकृत मला तर असं वाटायला लागलं जगाच्या आकृत आपणच गाडी वापराय वापरणार झालोय. जग एकीकडं ना आपण एकीकडं असं झालंय त्या गाडीत.
म्हणजे तुला वाटतं का काहीच करा काहीच करायचं नाही? नीट झाली म्हणजे एकदा क्लिअर झाली ती, परत त्याचा काय बघायचंच नाही.
हा पण जर गरज असेल तर करायचं ना, जर गरजच नसेल तर काय संबंधच येत नाही ना पैसे घालायचा.
आणि मग ते बघितलं पाहिजे तर आवाज कुठून येतोय काय नको बघाय.
ती महागाई एक तर एवढी झालेली आहे. कामानं घरी राहायचं आणि गाडी बाय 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 गाडी. आता काय त्या गाडीचं बाय देवाटणं तरी. आणि गाडी गाडीला हे झालंय, गाडीला ते झालंय, गाडी अशी करायची, गाडी तशी करायची, गाडीचंही गेलं, गाडीचं ती गेलं. आता काय काय जातंय त्या गाडीचं मलाच काय कळायला मार्गाला. चांगलं सांगा गेलं म्हणून मला मी बावड बाय है.
आता काय तुला सांगितलं का नाही तर माणूस सांगतोय काय, तो ऐकते काय, तुझ्या त्याला कळतंय का नाही
काय सांगता आहे तुम्ही काय?
की ती फॉल्ट कुठला बघू दे, टाटरचा फॉल्ट आहे का ह्याचा मॅग्नेटचा फॉल्ट आहे, हा
मी काय म्हणते तुम्हाला कळतंय का?
काय
ती गाडी आहे का की ती गाडी आहे का नाही गाडी, गाडीच्या गॅरेजलाच राहू द्या, गाडीच घरी घेऊन येऊ नका ती.
ज्यावेळेस बॅटरीची खराब झाली ना ते टाटर बसत होता का त्यावेळेस? हा बाबा इकून टाकन
हा इकडे पैसे
इकून टाकन तो ठेवतोच तो गाडी मग ती माणूस.
रोज उठून काय माझ्या मागं त्या गाडीसाठी लागू नका बरं का तुम्ही.
आता काय तरी तुला सांगितलं का नाही तर काय करू मी तरी?
पण मी काय म्हणली का तुम्हाला, जा की तुम्हाला घेऊन जायचंय तर का डोक्याला चिंता करायला लागलाय माझ्या. जा इकडे उपाशी बसा घरात आणि करा काय काय मी बोलू अजून.
बॅटरी ज्यावेळेस खराब झाली त्या टाटर बसला होता का, बसत होता का टाटर? आता टाटर किती बसतोय, टाटर बसून आवाज बसतोय, टाटर टाटर बसतोय, आवाज देतोय का असा कट वाजतोय का, कट आवाज येतोय का नाही? मी टाटर मधूनच आवाज येतो या.
कमाल एवढी तर इन्कम त्या गाडीवर चालली.
बघावं लागतं सगळं गाडीचं. ती काय सायकल आहे नुसती आणायची, फिरवायची आणि लावायची तिला, आणि हवा भरायची, झालं. असं आहे का? काय सायकल ती?
नाही आम्हाला माहिती, तुमचं बघा जाऊन जाऊन बघा तुम्ही.
हा तुला वाटतं ती सायकलच आहे काय माहिती? मला तर वाटतं तसं, मला तर वाटतं तुला वाटते सायकल आहे ती, नुसती फिरवली गावातलं गावात फिरवली की आणून लावली की झालं काम.
नाही मला काहीच वाटत. काय नाही आणलं अजून दळण बी, नंतर भात शिजवून घालणार आहे मी.
हे काय बोलायला लागली? काय तुला? काय तुला जेवायची काय बसली काय जेवायची? आता.